Rashtrawadi काँग्रेसच्या स्थापनेपासून कोल्हापूर जिल्हा हा शरद पवारांचा बालेकिल्ला मानला जायचा. 1999च्या लोकसभा निवडणुकीत कोल्हापूर आणि हातकणंगले या दोन्ही लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादीचा झेंडा फडकला होता. शिवाय त्यावेळी विधानसभा निवडणुकीतही राष्ट्रवादीचे 5 आमदार निवडून आले होते. मात्र नंतरच्या काळात पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यातून राष्ट्रवादीचा प्रभाव वसरत गेला. तर गेल्या विधानसभा निवडणुकीत कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि चंदगडमध्ये Rajesh Patil असे फक्त 2च आमदार कोल्हापुरात शरद पवारांकडे होते. मात्र त्यांनी देखील पक्षफुटीनंतर अजित पवारांची साथ दिली. आता कागलमध्ये शरद पवार समरजित घाटगेंच्या रूपानं पर्याय उभा करण्यात यशस्वी झाले, तर चंदगडमध्ये देखील त्यांनी मोहरा हेरलाय. आजच्या व्हिडिओत आपण त्याच संदर्भात चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात Maharashtra Bhumi. आता Chandgad Vidhansabha मतदारसंघाचं जर गणित पाहिलं तर हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा गड मानला जातोय. राष्ट्रवादीच्या स्थापनेवेळी झालेल्या विधानसभा निवडणुकीत इथं नरसिंहराव पाटलांनी विजय मिळवला होता. त्यानंतर 2004च्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादीला सोडचिठ्ठी देत जनसुराज्य पक्षाच्या तिकिटावर निवडणूक लढवल्यानं हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या हातातून गेला. पुढे 2009च्या विधानसभा निवडणुकीत बाबासाहेब कुपेकरांनी हा मतदारसंघ पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या गोटात खेचून आणला. मात्र 2013 साली त्यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यांच्या निधनानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत त्यांच्या पत्नी संध्यादेवी कुपेकरांनी बाजी मारली. पुढे 2014च्या मोदी लाटेतही त्या चंदगड मतदारसंघातून पुन्हा राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडून आल्या. मात्र 2019च्या विधानसभा निवडणुकीत वयामुळं आणि खराब प्रकृतीच्या कारणामुळे त्यांच्या जागी इथून राजेश पाटलांना मैदानात उतरवण्यात आलं आणि ते निवडूनही आले. पण त्यांच्या बंडानंतर शरद पवारांनी त्यांच्या विरोधात बाबासाहेब आणि संध्यादेवी कुपेकरांच्या कन्या नंदाताई कुपेकरांना मैदानात उतरवण्याची तयारी केली आहे. आपल्या कोल्हापूर दौऱ्यात पवारांनी कुपेकरांच्या घरी भेटही दिली होती. Chandgad Vidhansabha मतदारसंघात कुपेकर घराण्याला मानणारा मोठा वर्ग आहे. तसंच स्वतः नंदाताई कुपेकरांची देखील एक कार्यकर्त्यांची फळी आहे. बाबासाहेब कुपेकरांच्या निधनानंतर नंदाताई कुपेकर या आई संध्यादेवींच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या होत्या. निवडणुकीतही संध्यादेवींच्या प्रचाराची जबाबदारी त्यांनी स्वतःवर घेतली होती. तसंच गेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांचं नाव चर्चेत होतं. मात्र काही कारणास्तव त्यांच्या जागेवर राजेश पाटलांना उमेदवारी देण्यात आली. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीत नंदाताई कुपेकरांनी जोरदार तयारी सुरू केली. त्यांच्या मतदारसंघात भेटीगाठी आणि दौरे देखील वाढलेत. पण दुसरीकडे बघायला गेलं तर नंदाताई कुपेकरांच्या उमेदवारीला महाविकास आघाडीतूनच काही प्रमाणात विरोधही होताना दिसतोय. जिल्ह्यातले मविआचे नेते गोपाळराव पाटील, अंजना रेडेकर आणि अमरसिंग चव्हाण यांनी त्यांच्या विरोधात सूर आवळलाय. मात्र शरद पवारांनी दाखवलेल्या हिरवा कंदिलानंतर या विरोधाचं महत्त्व कितपत हे या चर्चेचा विषय. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा.